Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करत आहे डबल अकॅडमी या चॅनलवर. तर 2 PMच्या आपण सिरीजमध्ये जे सुरू केलं होतं TETचे क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करत होतो. पेपर 1चे रिगार्डिंगच आपण घेत आहे, कारण पेपर 1 संपल्यानंतर पेपर 2कडे वळणार आहे. तुमचा पेपर 1 असू द्या किंवा 2 असू द्या, त्यामध्ये तुम्हाला मॅथ्स पाहायला मिळणार आहे. 2018चा पेपर आपण हाती घेतला होता, तर मॅथ्समध्ये आपण जो आत्ता भाग बघतोय तो चौथा बघत आहे. या आधीचे तुम्ही भाग बघू शकता, कारण त्यामध्ये सुद्धा क्वेश्चन सॉल्व्ह करून दिले आहे. ओके, तर क्वेश्चन्स आपण व्यवस्थितपणे सॉल्व्ह करून घेतोय. तर बघा, आपल्याला एक सिम्प्लिफिकेशनचा क्वेश्चन दिला आहे. हा बॉडमासचा नियम तुम्हाला हा माहीत पाहिजे, तेव्हाच हा क्वेश्चन व्यवस्थितपणे सॉल्व्ह होईल. ओके, तर पहिली गोष्ट आपल्याला इथे दिलेला आहे, तेव्हा आपण इथे जी क्रिया करतो, गणितीय क्रिया करतो, ती आहे यांचा दोघांचा गुणाकार आणि नंतर मग एक आपण त्याच्यामध्ये मिक्स करतो, डिवायडेड बाय 2 येईल, म्हणजे बे एक बे आणि हा एक इथे अधिकचं चिन्ह असतं. ओके, तर मग इथे काय येईल, बे एक बे आणि हे अधिकचं चिन्ह म्हणजे 3, 3/2 भेटते आपल्याला. ओके, वजा वजा इथे जे दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊ, इंटू 0.24. तर आपल्याला किती हे विचारलेलं आहे, तर आता आपल्याला ब्रॅकेट पहिले सॉल्व्ह करावं लागेल. ओके, पहिले ब्रॅकेट सॉल्व्ह करावं लागेल, मग मल्टिप्लिकेशन, मग डिव्हिजन असं, सॉरी, पहिले आता ब्रॅकेट दिलेलं आहे तर ब्रॅकेट सॉल्व्ह करावं लागेल, नंतर इंटू आहे तर इंटू सॉल्व्ह करावं लागेल आणि नंतर मायनस आहे तर मायनस, जर प्लस असतं तर पहिले प्लस आपण सॉल्व्ह केलं असतं. ओके, तर आता याच्या छेदामध्ये जर 8 आहे तर याच्या छेदामध्ये सुद्धा 8 आणण्यासाठी आपण जर याला 2 ने गुणलं, ठीक आहे, याला जर 2 ने गुणलं तर याला सुद्धा 2 नेच गुणावं लागेल. ओके, म्हणजे आपल्याला काय मिळते बघा, 5 अधिक हे 2 आहे, आता इथे 8 झाले आणि 4 दुने 8 देखील होतात, तर आपण हे 8 असं घेऊ शकतो, गुणिला 0.24. ओके, यांची बेरीज जर केली तर 7 मिळते, आपण 7 इथे ॲज it is लिहितो. ओके, आता मल्टिप्लिकेशन आहे तर इथे जो आहे तर आपल्याला पॉईंटमध्ये दिला आहे. तुम्हाला माहित आहे जर हा दशांश आपल्याला घालवायचा असेल तर डिवाइडमध्ये आपल्याला 100 लिहावं लागते. ओके, दशांश घालवण्यासाठी आपण डिवाइडमध्ये 100 लिहू शकतो. ठीक आहे, तर आपल्याला हे 100 घालवायसाठी 0.24 आहे, तर आपण पॉईंट घालवण्यासाठी काय करू, 100 जे आहे ब्रॅकेटमध्ये लिहू, म्हणजे 0.24 होते आपले, 2 डिजिट सोडून पॉईंट होता, त्यासाठी आपल्याला 100 ब्रॅकेटमध्ये लिहावं लागेल. तर आता आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. ओके, आता आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. ब्रॅकेट पहिले ओपन करून घेऊया आणि मग सॉल्व्ह करून घेऊया, कारण पहिले मल्टिप्लिकेशन करावं लागणार आहे. ओके, पहिले मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह करून घेऊया आणि नंतर मग मायनस सॉल्व्ह करायचं आहे. तर मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह करत असताना आपल्याला हे मल्टिप्लिकेशनमधलं ब्रॅकेट ओपन करून घेऊ. ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्टेप दिसेल. ओके, शून्य लिहिला नाही लिहिला तरी हरकत नाही. 8 एका 8, 8 त्रिक 24. ओके, समोर काय राहते आता? 7 त्रिक 21, 21 डिवायडेड बाय 100. म्हणजे हे बघा, 3/2 आहे, वजा चिन्ह, इथे काय राहिलं एवढ्या ब्रॅकेटमध्ये? 7 त्रिक 21, 21/100. ओके, 21/100 तुम्हाला इथे उरणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, मी बरं या साईडला लिहिते. आता आपल्याला परत याचा जो डिनोमिनेटर आहे तो सेम करायचा आहे. याचं डिनोमिनेटर सेम करण्यासाठी याला 50ने गुणावं लागेल. याला 50ने गुणलं म्हणजे न्युमरेटरला सुद्धा 50ने गुणावं लागेल. ओके, 50नेच गुणावं लागेल. म्हणजे हे बघा, 50 त्रिक 150 आहे, डिवायडेडमध्ये 100 आहे, मायनस 2 बाय 100. ओके, हे स्टेप इथे लिहिलं, सॉरी, हे इथे 21 आहे, 21 ॲज it is लिहिलं. ओके, समोर काय होणार बघा, वजा 21 डिवायडेड बाय 100. याच्यातून जर ही संख्या मायनस केली, 150मधून जर 21 मायनस केले तर तुम्हाला काय मिळते बघा, 150मधून 21 मायनस केले आहे तर तुम्हाला 129 मिळेल. 129 divided by 100. Okay, 129 divided by 100. पण आपण 100 कशासाठी घेतलं होतं? हे 0.24चे पॉईंट घालवण्यासाठी. तर 2 पॉईंट आपल्याला जेव्हा असते तेव्हा आपण 100 लिहितो, तर आपल्याला 2 पॉईंट सोडून इथं आपल्याला पॉईंट द्यावे लागेल. तर मग 100 घालवण्यासाठी आपण इथे एक घर सोडून पॉईंट देऊ शकतो, म्हणजे इक्वल्स टू आपलं काय येईल? 1.29. ओके, 1.29 हे तुमचं उत्तर येईल. ओके, आलंय लक्षात सर्वांच्या? 1.29 हे याचा आन्सर येणार आहे, कारण 100 होतं डिवाइडमध्ये, तर आपण इथे पॉईंट लावून ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे, 2 याचं योग्य उत्तर राहणार. ओके, पुढला क्वेश्चन पाहूया. तर बघा, पुढला क्वेश्चन दिलेला आहे, 3 पेट्यामध्ये अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे या सिक्वेन्सने लिहावं लागेल ते. ओके, वह्या आहेत आणि त्या पेटीतील वह्यांचे समान वह्या असलेल्या गठ्ठ्या करायच्या आहे. आता समान करायचं आहे म्हणजे आपल्याला ह्याच पद्धतीने करावं लागेल. प्रत्येक गठ्ठ्यात जास्तीत जास्त किती वह्या असतील, तर आपल्याला ह्याच्यासाठी काय करावं लागेल, आता इथे ह्या पद्धतीने सॉल्व्ह करावं लागेल, कारण समान काढायचं आहे. तर याला पहिले 2ने भाग जातो का चेक करू. ओके, 2ने भाग जातो का चेक करू. बघा, 7 दुनी 14 आणि बे दुनी 4, 72 येत आहे. परत याला भाग जातो का बघा, परत याला भाग जातो का बघा, बे 56 112. नंतर परत याला भाग जातो का? 2ने 192ला भाग जातो का? तर 96ने भाग जाणार. ओके, परत आता या 2ने भाग जातो का चेक करायचा. ओके, 36 दुनी 72. ओके, 28 दुनी 56, हे देखील माहित आहे. नंतर तुमचं येणार आहे 48 दुनी 92. चला परत याला 2ने भाग जातो, कारण 18 दुनी 36, 18 1 18, 18 दुनी 36, 14 1 14, 14 दुनी 28. परत इथे जातो का? 24 1 24, 24 दुनी 48. बरं गेलाय. परत 2ने भाग जातोय बहुतेक, परत 2ने भाग जातोय. 9 1 9, 9 दुनी 18, 9ने भाग जातोय. परत बघा 2ने भाग जातो का? 7, 7 दुनी 14 होते आणि 12 दुनी 24 होते. बरं, ह्याच्या पुढे मला वाटते भाग काही जात नाहीये, तर हे आपण राहू देऊ असंच. तर आता बघा आपल्याकडे ज्या संख्या आल्या त्यांचा गुणाकार करायचा आहे. ओके, 2 दुनी 4, 4 दुनी 8, 8 1 8, 8 दुनी 16. यांचा गुणाकार जर केला तर तुम्हाला 16 मिळत आहे, जे की ऑप्शन क्रमांक 3 मध्ये दिला आहे. आपल्याला समान वाटप करायला सांगितलं आहे, त्याप्रमाणे आपण समान वाटप केल्यानंतर दोन्ही सगळ्या संख्येला भाग दिला आहे, व्यवस्थितपणे भाग जातो आहे. गुणाकार भागाकार आपल्याला व्यवस्थित आला की उत्तर एकदम व्यवस्थित जमतं. ओके, पुढे जाऊया. बघा आता 9 सेंटीमीटर गुणिले 40 सेंटीमीटर आयताकृती रंगीत कागदाच्या दोन्ही कवरावर कापून 4 पताका केला आहे. आता तुम्हाला माहिती आहे पताका असा असतो त्रिकोणी आकाराचा, तर एक आयताकृती आहे, ठीक आहे. तर ह्याचा आपल्याला पताका करायचा आहे, ठीक आहे. तर त्यांचे जे आहे आयताकृती याचे 4 भाग करायचा आहे आणि पताका तयार करायचा आहे. तर त्या सर्व पताकांची एकूण परिमिती किती आहे? तर आपल्याला एकूण परिमिती विचारली आहे. असा क्वेश्चन 2017 मध्ये आपण पूर्णपणे सॉल्व्ह केला आहे. हे 9 सेंटीमीटर असेल, ओके, आणि हे 40 सेंटीमीटर असेल, ठीक आहे, असं आपल्याला दिलेलं आहे. तर आपण इथे काय यूज केलं होतं मागच्या क्वेश्चन प्रमाणे त्रिकूट यूज केलं होतं, ठीक आहे. एक मिनिट, पेनचा कलर चेंज करून घेते. आपण इथे त्रिकूट यूज केलं होतं. त्रिकूट जे होतं ते होतं 9, 40 आणि 41. ओके, तर ह्यामध्ये आपल्याला 9 दिलेला आहे, 9 दिलेला आहे आणि 41 देखील 40 देखील दिलेला आहे. ओके, 41 दिलेला आहे आणि 9 दिला आहे. तर आपल्याला त्रिकूट माहित आहे 9, 40, 41, म्हणजे जे हे आहे हे 41 असेल, पूर्ण जे आहे 41 असेल. तर इथे जे आहे हे परस्परांना दुभागल्यामुळे इथे कट होत आहे, मध्यभागी कट होत आहे, तर त्यामुळे हे 20.5 असेल, ठीक आहे. हे सुद्धा 20.5 असेल, हे सुद्धा 20.5 असेल, हे सुद्धा 20.5 असेल. ओके, याप्रमाणे असणार आहे. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? एकूण परिमिती विचारली आहे, तर आपल्याला एकूण परिमिती काढावी लागेल. ठीक आहे, एकूण परिमिती काढावी लागेल. हे सुद्धा 40 आहे. ओके, आता आपण एकूण परिमिती फाइंड करूया काय येते बघा. आता आपल्याला जर छोटा काढायचा असेल हा एक, फॉर एक्झाम्पल हा एकच काढायचा आहे. ठीक आहे, हा एक काढायचा आहे. तर बघा हे 20.5 आहे, हे सुद्धा 20.5 आहे. यांची जर बेरीज केली तर बघा हे किती येते, 10, हातचा 1 येतो, इथे 1 येईल, 2 आणि 2 4 येईल आणि हा पॉईंट आहे, हा पॉईंट ॲज it is, म्हणजे 41 येत आहे. हे जर बेरीज केली तर 41 हे जर येत आहे आणि हे किती दिलेलं आहे, 9 सेंटीमीटर दिलं आहे. तर मग 41 मध्ये आपल्याला 9 ॲड करायचे आहे, 9 ॲड करायचे, किती होतात हे 10, हातचा 1 आणि हे 50. हे काय झालंय, हे 50 झालंय, हे 50 झालंय म्हणजे सेम हे 50 आहे, सेम हे 50 आहे. तर हे सुद्धा मी लिहून घेते, हे 50 आहे. ओके, हे सुद्धा आपण काढलं 50 आहे. आता मोठी परिमिती काढू की किती असेल. ठीक आहे, ह्या दोघांची जेव्हा बेरीज करू 20.5 आहे, 20.5 आहे, 41 येणारच आहे. ओके, 41 येणारच आहे आणि हे 40 आपल्याला दिलं आहे, हे 40 दिलं आहे. बेरीज करा, याची 1 होते, 4 आणि 4 8, आपल्याला 81 मिळालं. हे जर 81 आहे तर हे सुद्धा 81च आहे कारण सेम आहे. ओके, तर 2 वेळा 50 यांची बेरीज करावं लागेल आणि 2 वेळा 41 यांची बेरीज करावं लागेल. तुमचं उत्तर येऊन जाईल, बिलकुल तुमचं उत्तर एकदम व्यवस्थितपणे येऊन जाईल. तर आपल्याला बघा काय विचारलेलं आहे, सर्व पताकांची एकूण परिमिती विचारली आहे. तर पहिले लिहू आपण लहान लहान पताका. एक लहान पताका जर आहे तर तो 50 आहे. ठीक आहे, जर दोन लहान पताका जर केलं तर आपल्याला दोन लहान पताका जो आहे, दोन लहान पताका घेऊ डिरेक्टली, दोन लहान पताका दिला आहे 50 अधिक 50, दोन मोठे पताके, दोन मोठे पताके जे होते 81 अधिक 81 होते. ओके, बस यांची तुम्हाला बेरीज करायची आहे आणि उत्तर काढायचं आहे. ओके, यांची बेरीज इकडे काढली तर 100 मिळत आहे, यांची बेरीज जर इकडे केली तर 8 आणि 8 16. ओके, म्हणजे 162 आणि 100 जर बेरीज केली 216 तुमचं उत्तर आहे. ठीक आहे, 216 जे दिलेलं आहे ऑप्शन क्रमांक 3 मध्ये दिलं आहे. ओके, 3 मध्ये जे दिलेलं आहे 216 हे तुमचं योग्य उत्तर आहे. 2017 मध्ये हा क्वेश्चन पूर्ण प्रकारे सॉल्व्ह करून दिला आहे, पण कुठल्या अप्रोचने या पेपरमध्ये तुम्ही सॉल्व्ह केलं पाहिजे.
त्याचा अप्रोच मी आत्ता दाखवला आहे, त्यासाठी तुम्ही तो पण व्हिडिओ पहा आणि हा सुद्धा व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहिला तर लगेच तुमच्या लक्षात येईल. ओके, त्रिकूट लक्षात ठेवलं की सोपा क्वेश्चन आहे. पुढचा क्वेश्चन बघा. फक्त काही रुपये 500 किमतीच्या व काही रुपये 200 किमतीच्या नोटा असलेल्या पिशवीत 3500 रुपये आहे. ओके, तर त्या पिशवीत खालीलपैकी 500 किमतीच्या किती नोटा असेल, म्हणजे 500च्या किती नोटा आहे, आपल्याला हा क्वेश्चन विचारला गेला आहे. मागच्या वेळी 2000च्या किती नोटा होता हा असा प्रश्न होता, आता 500च्या आपल्याला नोटा विचारला गेला आहे. असं जेव्हा क्वेश्चन्स असते तेव्हा मी तुम्हाला नेहमी सांगते की ऑप्शन थ्रू जा आणि ऑप्शन थ्रू चेक करताना नेहमी खालच्या दिशेने वर जा. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 पहिले चेक करा, तो नाही जमला तर ऑप्शन क्रमांक 3 पहिले चेक करा आणि नंतर मग वर जा, म्हणजे तुमचं उत्तर लवकर येईल. तर मी चौथा ऑप्शन घेऊनच इथे सॉल्व्ह करून बघणार. आता मला पहिले किती दिलेला आहे, 25 नोटा फॉर एक्झाम्पल मी घेतला आहे, मला एक्झॅक्टली माहीत नाही की 25च असतील, पण घेतला आहे, तर आपलं कॅल्क्युलेशन कसं जमलं. तर 500ने गुणाकार केला आहे. ठीक आहे, हे 2 शून्य ते ॲज it is लिहूनच घ्यायचे. 5 5 25, 5 2, 5 2 10 आणि हे 12. ओके, आपल्याला काय मिळालं आहे, 12,500 मिळालं आहे. ओके, तर 12,500 मध्ये काही 2000च्या पण नोटा असतील, पण किती असतील आपण पाहूया. तर बघा, आपल्याला दिलेलं आहे किंमत, त्यामधून ही मायनस करावी लागेल पहिले. ठीक आहे, 12,000 आपल्याला मायनस करायचे आहे, म्हणजे 2000चे नोटा बनतात की नाही आपल्याला इतकं पाहण्यासाठी. ओके, यांची वजाबाकी व्यवस्थितपणे करा. शून्यातून शून्य गेलं शून्य, शून्यातून शून्य गेलं शून्य, शून्यातून जात नाही म्हणून इथे 10 घ्या, इथे 8 येतील. ओके, इथे 1 दिला आहे, ठीक, तर 18 तुमच्याकडे मिळत आहे, सॉरी 18,000 तुमच्याकडे 2000च्या नोटा येण्याची शक्यता आहे. ओके, जर 2000ची नोट असेल तर 18,000 म्हटलं तर तुमच्याकडे 9 नोटा येतील. ओके, 2000ची जर नोट म्हटलं तर तुमच्याकडे 9 नोटा जे आहे, 9 नोटा 2000च्या असतील, बरोबर आहे. आणि जर 25 नोटा म्हटल्या, 25 नोटा म्हटल्या तर त्या नोटा असतील 500 रुपयाच्या. ओके, तर आपल्याला क्वेश्चन्समध्ये काय विचारलंय, 500 रुपयाच्या किती नोटा असतील, तर 25 नोटा असतील, हे तुमचं योग्य उत्तर असेल. ओके, तर 25 नोटा असेल हेच तुमचं योग्य उत्तर आहे. ते तुम्हाला सांगायचं होतं. 2000चा विचारलं असतं तर 9 ऑप्शन्समध्ये दिलं असतं, पण 2000चं विचारलंच नाही, आपल्याला 500च्या किती नोटा असतील असं विचारलं आहे. त्यामुळे आता बाकीसुद्धा तुम्ही ऑप्शन जर वरपासून चेक करत गेले, याच्या केसमध्ये तुम्ही पहिलं ऑप्शन चूज केलं तेव्हा तुम्ही काय करणार, 59 59 गुणिले 500 त्याचं जे उत्तर येईल ते ह्या किमतीतून मायनस करून पाहायच्या 2000च्या नोटा जमतात किंवा नाही. ठीक आहे, 2000च्या नोटा जर करायचं असतील तर ते 10 असल्या पाहिजे, 8 असल्या पाहिजे, म्हणजे दोन्ही भाग जाईल अशा असल्या पाहिजे. 35 जरी घेतलं, इथे 35 घेऊन 500ने गुणाकार करा, येणारे उत्तर यातून मायनस करा, 2000च्या नोटा बनतात किंवा नाही हे चेक करा, चेक करायचं आहे. नंतर चौथ्या ऑप्शन्सकडे वळायचं आहे. ओके, पुढला क्वेश्चन दिलेला आहे, वर्तुळाकृती बागेच्या असणाऱ्या आयताकृती मैदानाची रुंदी दिलेली आहे 42 दिली आहे. संपूर्ण बागेचे क्षेत्रफळ देखील तुम्हाला दिलं आहे चौरस सेंटीमीटरमध्ये. जर मैदानाचे चारही शिरोबिंदू वर्तुळाच्या बागेच्या परिघावर असतील तर मैदानाची तुम्हाला लांबी किती आहे हे विचारलं आहे. तर आता वर्तुळाकृती मैदान आहे आणि याच्यावर हे आयताकृती मैदानाचे 4 बिंदू बसलेले आहेत. ओके, आपल्याला काय दिलेलं आहे, रुंदी दिलेली आहे. ठीक आहे, रुंदी म्हणजे ही साईड आहे आणि पाया म्हणजे ही खालची साईड आहे. ओके, हे जी रुंदी आहे आपल्याला दिलेली आहे 42, हे लिहून घ्यायचं 42 मीटर. ओके, चला जी माहिती दिली आहे ते लिहून घेतली. आता आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. वर्तुळ आकृती बाग आहे म्हणजे वर्तुळाचे क्षेत्रफळ तुम्हाला माहित पाहिजे. ओके, वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असते, पाय आर वर्ग. ठीक आहे, तर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर आपल्याला दिलेलं आहे क्षेत्रफळ लिहून घेऊ, बरोबर पायची किंमत 22/7 गुणिला आर स्क्वेअर. आता आर स्क्वेअर काढायचा म्हणजे ही टर्म इकडे जाईल तर न्युमरेटरचं डिनोमिनेटर, डिनोमिनेटरचं न्युमरेटर होईल. तर मी इथेच लिहिते. ओके, हे काही आर स्क्वेअर. ओके, इथे मल्टिप्लिकेशन करा, जर 7ने भागलं तर 0, 7 5 35, 5 हातचे आले 3, 7 8 56, 59 येतील, 59, ओके 59, नंतर 7 2 21, 26 येईल इथे डिवायडेडमध्ये 22. आता 22ने जेव्हा तुम्ही या संख्येला भागणार तेव्हा तुम्हाला मिळणार आहे 1225. ओके, जर आता 1225चे वर्गमूळ काढले, ठीक आहे, आपल्याला हा आर स्क्वेअर मिळाला आहे. ओके, आता तुम्हाला 1225चे जेव्हा तुम्ही वर्गमूळ काढणार तेव्हा तुमच्याकडे एक संख्या येणार आहे, ती संख्या तुम्हाला घ्यायची आहे आणि पुढे उदाहरण सॉल्व्ह करायचं आहे. ओके, 1225चे जेव्हा तुम्ही वर्गमूळ घेणार ते तुम्हाला 35 दिसणार आहे, म्हणजे त्रिज्या आली तुमच्याकडे.
त्रिज्या येणार आहे 35. त्यासाठी तुमचे वर्ग आणि वर्गमूळ पाठ असू द्या. म्हणजे काय आहे, R equals to 35. जर व्यास काढायचा असेल तर याला 2ने गुणायचं. ठीक आहे, म्हणजे 70 आपल्याला लगेच लक्षात येत आहे. ओके, आता बघा हे असंच होतं, हे याला टच होतं. ओके, हे 42 दिलेलं होतं. समजा P Q R आणि S. आता आपण त्रिकोण काय घेऊ, PSR, PSR हा त्रिकोण घेऊया आणि पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार, ओके, काय म्हणतो प्रमेय, कर्णाचा वर्ग बरोबर, कर्णाचा वर्ग बरोबर पाया गुणेला रुंदी किंवा पहिली बाजू गुणेला दुसरी बाजू. ओके, दुसरी बाजू काय दिलेली आहे, रुंदी. ओके, दुसरी बाजू आपल्याला 42 दिली आहे, तर इथे 70चा वर्ग, पाया आपल्याला हे क्वेश्चन मार्क आहे, हे काढायचं आहे, पाया जसं तसं राहील, किंवा पायासाठी RS आपण घेऊ शकतो. चला RSच लिहू, SR लिहू, RS लिहा, काही लिहा, SR अधिक रुंदी दिलेली आहे 42. ठीक आहे, 42चा वर्ग आहे. आता याचा वर्ग करूया, या साईडला करू, याच्यासाठी वर्गपाठ पाहिजे. आता 42चा वर्ग सगळ्यांना माहीत पाहिजे तर मग जमेल. ठीक आहे, 70चा वर्ग तर कोणीच विसरणार नाही, सोपा आहे. SR दिलेला आहे, अधिक दिलेला आहे, 42चा वर्ग जर काढला तर 1764. ठीक आहे, हे इकडे मायनस होईल. ठीक आहे, SR आपल्याला काढायचं आहे तर ह्याच्यातून ही संख्या मायनस होईल. ठीक आहे, डिरेक्टली मायनस केलं तर बघा याच्यातून जर 4 0 मधून जात नाही म्हणून 10 मधून 4 केले तर 6 मिळणार आहे. इकडनं हे मायनस केलं तर 3, 1 आणि 3. ओके, 3136 तुम्हाला मिळणार आहे SR. Okay, SR square, सगळं स्क्वेअरमध्ये सुरू आहे. तर आता याचं तुम्हाला वर्गमूळ घ्यायचं आहे. 3136, 3136 याचं वर्गमूळ जर काढलं तर तुम्हाला 56 मिळणार आहे. आणि आपल्याला सगळं मीटरमध्ये दिलेलं आहे. हे बघा, हे 42 जर मीटरमध्ये दिलं आहे तर हे सुद्धा मीटरमध्येच येईल. ओके, सेंटीमीटर आणि मीटरमध्ये जर ऑप्शन्स दिले असेल तर हे बघायचं रुंदी कशामध्ये दिली आहे, तेच तुमचं उत्तर आहे. तर 56 याचं उत्तर आहे, जे की ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलं आहे, जे की ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिला आहे. ओके, याप्रमाणे आपण क्वेश्चन सॉल्व्ह केले आहे. 2018चा पूर्ण पेपर आपण सॉल्व्ह केला आहे मॅथ्सचा. ओके, जर कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, काही अडचण असेल तर विचारू शकता. Okay, thank you so much, happy learning.